प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये एक इच्छा असते की आपल्या देशाचा ध्वज हा विश्वातला सर्वात उंच ध्वज व्हावा अशी प्रत्येकांची अपेक्षा असते. आणि ह्याची सुरुवात लातूरच्या या नगरीमधून सुरुवात होत असताना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्हाला अतिशय आनंद होतो. लातूर पॅटर्न म्हणून ओळखला जाणारा हे लातूर शहर आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून परत एकदा लातूरकरांनी सिद्ध करून दिलं, आमची ओळख महाराष्ट्रापुरतीच नव्हे तर या देशामध्ये या लातूरकरांची ओळख निर्माण करून दिली. त्याच्यासाठी सर्व बांधवांचं मी परत एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण वर्तमानपत्रातून टीव्ही मध्ये आपण पाहतो, आपल्या देशावर आतंकवादी कधी कधी हल्ला करतात, गोळीबार करत असतात. आणि ह्या बातम्या ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये दुःख होतं. मला आपल्याला माहितीसाठी सांगायचंय, दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्यावेळेस आतंकवादी आपल्या देशामध्ये हल्ला करायचे, पाकिस्तानाच्या सीमेतून आपल्या गोळीबार करायचा, तर आपल्या सैनिकाच्या मनामध्ये इच्छा राहायची त्याला प्रति उत्तर द्यायची. पण दोन हजार चौदा पर्यंत सैनिकांना जर पाकिस्तानमधल्या आतंकवाद्यांना उत्तर जर द्यायचं असेल तर त्यांना परवानगी घेण्यासाठी दिल्लीला यावं लागायचं आणि परवानगी जर मिळाली तरच त्यांनी प्रति उत्तर देऊ शकत होते. ज्या दिवशी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब झाले, पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पहिला आदेश माननीय पंतप्रधान
आज ज्या पद्धतीने माननीय पंतप्रधान स्वच्छ भारत अभियान राबवत आहेत, आपली गल्ली, आपली शाळा, आपलं घर, आपलं गाव स्वच्छ ठेवणं ही सुद्धा देशभक्ती आहे. आज निर्णय घ्यायचा आहे. हा तिरंगा पाहत असताना माझं गाव, माझं वर्ग, माझी खोली, माझं शाळा, माझी गल्ली मी स्वच्छ ठेवण्यात कसा हातभार लावेल. देशभक्ती म्हणजे सीमेवर गोळ्या झाडल्या म्हणजे केवळ देशभक्ती नाही. कुठेतरी भगतसिंग, राजगुरू, चापेकर बंधू असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, महात्मा गांधी असतील, या सगळ्यांनी हा देश स्वतंत्र करून आपल्या ताब्यात दिला. त्यावेळी स्वराज्यासाठी बलिदानाची गरज होती. आज सुराज्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. व्हिडिओ गेम छोडो, व्हिडिओ गेम छोडो.
आता ज्यांनी ज्यांनी म्हटलंय मैदान से नाता जोडो, सगळ्यांचं शूटिंग झालेलं आहे, बाजूला शिक्षक उभे आहेत. आता जे मैदानात संध्याकाळी दिसणार नाही त्यांचं काय करायचं? शिक्षा नाही करायची, त्यांना डबल मैदानात खेळायला लावायचं. पण आज खरंच आपण सगळी पिढी ही टीव्ही असेल, इंटरनेट असेल, लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, व्हिडिओ गेम असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यामध्ये इतके अडकलो. इथं एक प्रकारची विक्रमराव सायबर गुलामी आहे आणि ही सायबर गुलामी याच्या विरोधामध्ये एक लढा उभा केला पाहिजे. आणि मला असं वाटतं लातूर पॅटर्न जर आपण अजून लोकप्रिय करायचं असेल तर असा लातूर पॅटर्न बनवा की ज्याने सायबर गुलामीच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलं. आठवड्याची एक संध्याकाळ सहा ते नऊ लातूरमधला कुठलाही विद्यार्थी टीव्ही पाहणार नाही, कॉम्प्युटरवर बसणार नाही, व्हिडिओ गेम खेळणार नाही, व्हॉट्सअपवर जाणार नाही. तो ते तीन तास घरच्यांबरोबर गप्पा मारेल, मित्रांबरोबर गप्पा मारेल, मैदानावर खेळ खेळेल. असं एक संध्याकाळ नो इलेक्ट्रॉनिक गॅजेट इव्हनिंग हा लातूर पॅटर्न तुम्ही करणार का? लातूर मधल्या प्रत्येक तालुक्याचं चांगलं क्रीडा संकुल येत्या काळात आपण उभारू, हे या निमित्ताने आज तुम्हाला सांगतो.